नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी मेघा, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एक झटपट होणारी recipe बनवतो आहे, घरातील साहित्यांमधून आहे आणि ह्या recipe चा वापर आपण आपल्या रेसिपींमध्ये करू शकतो. अशी recipe बनवतो आहे. recipe आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आजच्या recipe ला आपण सुरुवात करूया.
हे आता इथे तुम्हाला दोन प्रकारच्या लाल मिरच्या दिसत आहेत. एक हिरवी मिरची आहे, इथं सुकी लाल मिरची दिसते. तर ही का बाजारातून सुकी मिरची आणलेली नाही आहे. ज्या आपण रोज वापरासाठी मार्केटमधून हिरव्या मिरच्या आणतो त्याच्यामध्ये ज्या लाल होतात मिरच्या, त्याच मिरच्या आहेत त्या. त्या मी वाळवून छान अगदी वाळवून घेतलेल्या आहेत आणि त्यांची देठं काढून घेतलेली आहेत. तर त्या मिरच्या फुकट जाऊ नये, वाया जाऊ नये म्हणून मी असं काही ना काही प्रयोग करत असते. तर ह्या मिरच्यांची आता आपण पुढे recipe बघूया. झटपट होणारी recipe आहे, काहीच वेळ नाही लागत आणि हे तुम्ही रोजच्या तुमच्या वापरामध्ये रोज वापरू शकता recipe मध्ये. असं आपण झटपट ही recipe बघूया. आता ह्या ज्या मिरच्या आहेत त्या मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्या आहेत. आता ह्याला आपल्याला जसं आपण शेंगदाण्याचं कूट करतो, चालू बंद चालू बंद असं 2-3 वेळा 3-4 वेळा फिरवून घ्यायचं आहे. ते मी फिरवून घेते. हे बघू शकता तुम्ही, मी मस्त असं 3-4 वेळा फिरवून घेतलं याला आणि हे आपलं chilli flakes तयार झालं आहे. म्हणजे तुम्हाला बाजारातून आणायची गरज नाही. आपण बऱ्याच वेळा बघा बऱ्याच रेसिपींमध्ये chilli flakes इथं ठसका लागतो आहे त्याचा, chilli flakes टाकतो आहे, ते बाजारातून आणायची गरज पडत नाही. असं जर तुम्ही बनवून ठेवलं तर तुम्ही तुम्हाला पाहिजे तेव्हा याचा वापर करू शकता. <coughs> सॉरी. आणि हे chilli flakes करताना चांगली वाळली पाहिजे मिरची. आता माझी तुम्ही बघितलीच असाल ना, एकदम कुरकुरीत झाली होती, खळखळ आवाज येत होता, तशी वाळली पाहिजे. म्हणजे हे chilli flakes तुम्ही आत्ता करून वर्षभर वापरू शकता, त्याला काही बुरशी येणार नाही, काही खराब होत नाही. तसं झटपट होणारी आपली recipe तयार होते आणि ती घरच्या घरी आणि कमी पैशामध्ये. आणि जे आपण मिरच्या कधीतरी वापरतो, कधीतरी फेकून देतो, त्याच मिरच्यांपासून आपण अशी chilli flakes बनवू शकतो. आणि आत्ता सध्याच्या याच्यामध्ये खूप फॅड आलं आहे की बऱ्याच रेसिपींमध्ये याचा वापर होतो. अगदी पिझ्झावर पण टाकतात, कशा कशावर टाकतात. तर आपण याचा वापर घरच्या घरी बनवून पाहिजे तेव्हा करू शकतो, आपल्याला पाहिजे तेव्हा हे बनवून आपण घेऊ शकतो. पण ते मिरची आहे ती पूर्णपणे वाळलेली पाहिजे, अगदी खळखळ वाजली पाहिजे, म्हणजे त्याची chilli flakes अशी छान तयार होते <clears throat> आणि त्याचा आपण वापर आपल्या रेसिपीमध्ये करू शकतो. recipe आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.